नमस्कार काका, किती आणलेले आपण? 10 आणलेले आहे का? कोणत्या जातीचे? मुरा, जाफरा. तरी काय प्राईस चालू आहे आता?
90-95 लाखाच्या आसपास आहे.
90-95 लाखाच्या आसपास का? हिचे काय सांगितले? 90,000 रुपये. खाली काय आहे तिच्या? रेडी आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 90,000 रुपये सांगताय, खाली रेडी आहे तिच्या. तर कितव्यांदा आहे आता? तिसऱ्यांदा आहे. दूध किती दिलं खाली?
तिने 11 लिटर देतो मागच्या वर्षी.
किती? 11 लिटर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 11 लिटर आहे. दुधाला बांधून राहशील का? दुधाला बांधून राहत्या. तरी फायनल फायनल बोला ना, किती होईल?
यावर आलो कमी जास्त करून बघ.
व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होईल. हिचे काय सांगितले?
एक मिळाले 90.
सगळ्या 90-85च्या भावाने आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या तिसऱ्या वेत्याचे आहे, मुरा जाफरा. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना काका.
94 237 94 2
94237 50,000.
50,000.
तर मित्रांनो ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काका तुम्ही कुठून कुठून आणता?
बाहेरून माल इथं शेतकऱ्याचा माल असतो.
शेतकऱ्याचा माल आणता. आणि तुम्हाला समजा आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? आधीमध्ये फोन केला तरी भेटेल. कोणा ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन पण भेटेल. मित्रांनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटते या काकांकडे. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता आपण?
सगळ्या बाजार आपल्या लोणीच्या बाजारात, घोडेगावच्या बाजार,
लोणी, घोडेगाव, काष्टीचा बाजार, कोपरगावचे बाजार राहता का?
घरी पण माल असतो. कोपरगावला बी येतो.
कोपरगावचे पण बाजारामध्ये असता मित्रांनो. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम खात्रीशीर गाय भेटत्या, म्हशी भेटते एकदम खात्रीशीर. आणि समजा जर काही खोड जर निघली तर रिप्लेस करून भेटते आपल्याकडं. खोडीला पण बांधून असतं मित्रांनो. चालेल, अंगपडी सडमुखीला बांधून.
सगळ्या अंगपडी सडमुखीला बांधून.
कशी दिली?
ही दिली नाही अजून ते.
द्यायची आहे का? काय प्राईस सांगितली?
हिचे 70,000 रुपये.
70,000 रुपये. किती महिन्याची आहे?
ही 4 महिन्याची.
4 महिन्याची गाभण आहे का? किती वंदा आहे आता?
आता दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 4 महिन्याची गाभण आहे, 70,000 रुपये सांगायला आहे. तर दूध किती देईल तरी साधारण? आणि आता किती चालू आहे? 6 लिटर. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 12-13 लिटर दूध देईल. आता 6 लिटर चालू आहे. तर 4 महिन्याची गाभण आहे, दुसऱ्यांदा आहे. तर 70,000 रुपये भाव म्हणता. मालक म्हैस ओढ राहिले. तर कोणत्या जातीची म्हैस आहे आपली?
ही मसाने मुरा.
पुरा मुरा मसाने. तर मोबाईल नंबर सांगा ना आपला.
या 84 59 83 20 25.
84 59 83 20 25. फायनल फायनल किती होईल?
काही ते कमी जादा करून देऊन टाकू.
तरी एक आकडा सांगा.
65,000.
65,000 रुपये. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 65,000 रुपये होईल. मोबाईल ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती आणल्या होत्या बाया?
वया 10 आणल्या.
10 आणल्या होत्या का? किती राहिल्या मग आता?
आता दोनच राहिले.
दोनच राहिल्या. पाहू शकता मित्रांनो 10 आणल्या होत्या, दोनच राहिल्या. तरी काय भावाने गेले?
याच्यात 65 70.
65-70च्या भावाने गेलेले. कोणते कोणते बाजार करता?
घोडेगाव पण.
फक्त घोडेगाव बाजार करता. आधी मग फोन केला तर भेटेल का?
हो.
चालेल. ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नंबर सांग.
नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण? चार आणलेले आहे का? हिचे काय सांगितले?
1,20,000.
1,20,000 आहे का? फायनल फायनल किती होईल?
फायनल एवढं बसलं करू कमी जास्त.
दूध किती देईल साधारण?
दूध देते 14 लिटर.
14 लिटर दूध आहे का?
हा, तिसऱ्यांदा.
किती वेंदा आहे आता? तिसऱ्यांदा आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता तिसऱ्यांदा आहे दूध, 14 लिटर दूध पोटात तिसऱ्यांदा आहे.
आता पोटात तिसऱ्यांदा आहे. हा हा, राहू ना.
दुधाला बांधून राहशाल का? तरी फायनल बोलले का आकडा?
फायनल देऊ 1,10,000.
1,10,000 रुपयाला फायनल होईल. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 1,30,000 रुपये बोलते आहे, तिसऱ्यांदा आहे आणि तिसऱ्यांदा पोटात आहे तिच्या, 14 लिटर दूध बोलताय खाली, तर 1,10,000 रुपयाला फायनल बोलता.
हा,
किती आणलेलं आहे आपण?
चार म्हशी आणल्या, तीन इकडे एक राहिली.
चारमधून एकच राहिली एवढी.
हो,
रेंज कशी आहे आता चालू?
आणि माल पाहून चांगले.
तरी पण एक सरासरी हां
आता हे दिवाळीच्या बाजार असल्यामुळे ना कमी जास्त होऊ शकते. आता हे महिनाभर असंच राहणार.
या महिनाभर असंच राहणार.
हा, महिनाभर असंच राहणार.
तरी
शेतकऱ्या घ्यायसाठी भरपूर चांगला बाजार आहे.
शेतकऱ्यांना घ्यायसाठी चांगला बाजार आहे आता.
हा,
मित्रांनो तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांना घ्यायसाठी चांगला बाजार आहे. तर आता बाजार साधारण पडलेलेच आहे दिवाळीच्यामुळं, तर माल भरपूर आहे पण घेणारे नाही, घेणारे कमी आहे.
बाजारात माल भरपूर आहे सध्या, घेणारे कमी आहे.
तर
दुष्काळ असल्यामुळे थोडा हे पार आहे त्याच्यामुळे.
दुष्काळाचा पण पराभव पण आपलं कुठून कुठून आणता आपण?
आपण खेळून घेतो म्हशी.
सगळे खेड्याहून आणता आपण.
हो हो, गॅरंटेड म्हशी भेटत आहे.
गॅरंटेड म्हशी भेटत्या. चला मोबाईल नंबर सांगा आपला.
9834 2941,
9834 2941
9834 2941 98.
9834 2941 98. ज्या कोणाला घ्यायची असेल मित्रांनो यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. यांची दावण याच ठिकाणी असती. सांगा काका तुमचा नंबर. 97 67 12 93 82. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, तरी भेटतात, तरी भेटतात.
चालेल मित्रांनो, तुम्ही आधीमध्ये जरी फोन केला तरी यांच्याकडे भेटून जातील. कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन पण पाठवू शकते हे.
हो, ऑनलाईन सुद्धा पाठवतात.
तर एकदम खात्रीशीर भेटते. यांची दावण याच ठिकाणी असती. चालेल. नमस्कार काका, चार दात पार्टी आहे का? प्राईस काय सांगितली? प्राईस काय सांगितली? 80,000 रुपये का? फायनल फायनल किती होईल?
75.
75 रुपये फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
82080314.
कोणत्या जातीची आहे आपली? प्युअर मुरा. किती वंदा आहे आता? पहिल्यांदाचे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता पहिल्यांदाचे. किती महिन्याची गाभण आहे?
आणलेली ती.
जनलेली आहे का? खाली काय तिच्या?
खाली वगैरे.
खाली वगैरे तिच्या. दूध किती देते साधारण?
काढीन 8-9 लिटर दूध लय येतं.
तर कधी जाणलेली आहे?
8-10 दिवस.
8-10 दिवस झालेले आहे का? तर दुधाला बांधून राहशाल का? चालेल मित्रांनो तुम्ही पाहू शकता 8-10 दिवस झालेले आहे, 8-9 लिटर दुधाला बांधून आहे. तर 75,000 रुपये फायनल बोलते. ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नमस्कार भैया, कशी दिली? 15,000 का? कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला. 9028453134. फायनल फायनल किती होईल? 14.5ला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रकारचे वगैरे. किती महिन्याची आहे आता? 10 महिन्याची आहे. तर 14,500 रुपयाला फायनल बोलता. ज्या कोणाला पाहिजे असेल या बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मावशी, कशी दिली?
नमस्कार. 16,000.
16,000 का? फायनल फायनल किती होईल?
फायनल फायनल होईल ना 14 पर्यंत.
14पर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9767.
9767.
88.
88.
85.
85.
86.
86. ज्या कोणाला घ्यायचे असेल मित्रांनो, या मावशीच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काका, किती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे वगैरे असतात आहे.
10 आहेत का? कसे दिले?
हे आता रेंजच्या भावाने एक 6,000, एक 7,000, एक 8,000, एक 9,000.
6,000, 7,000, 8,000, 9,000. तर
अशा दराने वगैरे भेटतात आपल्याला.
कोणते कोणते भेटते आपल्याकडे?
आपल्याकडे म्हसाने एक जातीने भेटली, मुरा जातीची.
म्हसा, मुरा. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9604.
9604 026 209. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल मित्रांनो, चांगल्या प्रकारचे भेटते यांच्याकडं. मुरा, मसान, जाफराबादी. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण? 6 आहे का? कशा रेंजमध्ये आहे?
सांगायला 15-15.
सांगायला 15-15च आहे का?
15चा भाव नाही.
कोणत्या जातीचे आहे आपल्या?
जाफर मसाने.
जाफर मसान. कुठून आणता आपण?
खेडेपाड्यात गोळा करतो.
खेड्यापाड्यातून गोळा करता. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी वगैरे यांच्याकडं. मोबाईल नंबर सांगा. 988189593253. ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडं. आधीमध्ये फोन केला तरी तुम्हाला भेटून जातील, यांच्या गोट्यावरती शिल्लक असतात. नमस्कार भैया, कशी दिली?
ती लाख रुपयाला दिली.
1 लाखाला दिले का? किती सांगितले होते सांगायच्या टायमाला?
तिला त्यांना 21 सांगितलं.
21 सांगितले होते का? तर कितव्यांदा आहे आता साधारण?
ती दुसऱ्यांदाच.
दुसऱ्यांदा आहे. कशा कशाच्या बोलीवर दिलेली?
कशाच्या अंगपडी सडमुख्याच्या बोली.
अंगपडी सडमुख्याचे.
काही प्रॉब्लेम आला तर परत मागे आणून घालणार आपल्याला.
तर परत मागं रिप्लेस होईल. समजा काही खोड नाही तर रिप्लेस होईल. दूध किती देईल साधारण?
दूध तरी 10-12 शेर देईन.
10-12 लिटर. दुधाला बांधून आहे का नाही?
नाही, दुधाला आता
दुधाला बांधून नाही मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 1,20,000चा भाव सांगितला होता. साधारण 1 लाखाच्या भावाने ती दिलेली आहे. कोणत्या जातीची बनी?
ती मुरा.
मुरा जातीची म्हैस आहे. कुणी घेतलेली आहे? नमस्कार भैया, नाव सांगा ना आपलं.
योगेश मनकोट नाव आहे माझं.
योगेश मनतोडे. कुठले आपण?
मी संगमनेरचा आहे.
संगमनेरचे. तर कसा झाला व्यवहार आपला?
हा व्यवहार 1 लाख रुपयापर्यंत झाला.
1 लाखाला. तुम्ही किती बोलले होते?
आम्ही बोललो होतो 90 पासून.
90 बसून चालू केले ते. तुम्हाला सांगितलं टायमाला 1,20,000 रुपये सांगितले होते.
सांगायला हो.
तर तुम्हाला पटले नाही एकदम? तर किती किती खरेदी केलेले आहे तुम्ही?
4-5 म्हशी घेतल्यात भाऊकडून. हे त्यांचं नाव काय, तुमचं नाव सांगा.
मित्रांनो, हे सचिन भाऊकडून त्यांनी 4-5 म्हशी घेतलेले आहे. साधारण आता हिचा 1 लाखाला व्यवहार झालेला आहे. तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. अंगाच्या साड्याच्या दुधाच्या नाही पण अंगाच्या साड्याच्या बोलीमध्ये आहे. समजा काही जर खोड निघली तर रिप्लेस करून भेटेल. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
या 91 30 31 47 99.
91 30 31 47 99. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? मित्रांनो, ज्या कोणाला पाहिजे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू तुम्ही. आधीमध्ये फोन केला तर तुम्हाला भेटून जाईल.